DEVENDRA FADNVIS गृहमंत्री झाल्यापासून राज्यात गुन्हेगारी वाढली, सुप्रिया सुळेंची फडणवीसांवर जहरी टीका. राज्यात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहेत. यातच राज्यातील महिला सुरक्षा देखील विस्कळीत झाली असून महिलांवरील अत्याचारांच्या घटना घडताना दिसत आहेत. मोर्चे, आंदोलन यांच्या माध्यमातून अनेकांनी सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री झाल्यापासून राज्यात गुन्हेगारी वाढली आहे. ही जबाबदारी स्वीकारण्यात देवेंद्र फडणवीस पूर्णपणे अपयशी ठरले असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. महाराष्ट्रात पोलिसांच्या सातत्याने बदल्या केल्या जात आहेत. पोलिसांना पारदर्शकपणे काम करू दिलं जात नाही, असाही आरोप सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर लावला आहे. दरम्यान, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आमच्यात जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. बाकी त्यावर फक्त शिक्कामोर्तब राहिला आहे. मागच्या वेळी दिल्लीत शरद पवार, सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेल्या बैठकीत यावर चर्चा झाली आहे. फक्त याची घोषणा बाकी राहिली आहे, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी इंडिया आघाडीच्या जागावाटपाबाबत दिली आहे. तसेच इंडिया आघाडीत प्रकाश आंबेडकर यांची महत्त्वाची भूमिका असेल असंही त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात पोलिसांच्या सातत्याने बदल्या केल्या जात आहेत. पोलिसांना पारदर्शकपणे काम करू दिलं जात नाही, असाही आरोप सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर लावला आहे. दरम्यान, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आमच्यात जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. बाकी त्यावर फक्त शिक्कामोर्तब राहिला आहे. मागच्या वेळी दिल्लीत शरद पवार, सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेल्या बैठकीत यावर चर्चा झाली आहे. फक्त याची घोषणा बाकी राहिली आहे, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी इंडिया आघाडीच्या जागावाटपाबाबत दिली आहे. तसेच इंडिया आघाडीत प्रकाश आंबेडकर यांची महत्त्वाची भूमिका असेल असंही त्यांनी म्हटलं आहे.